NASHIK Yavatmal जिल्ह्यातून शाळेच्या सहलीकरता नाशिकमध्ये आलेल्या शिक्षक व विद्यार्थी यांचे एकूण अठरा मोबाईल हे चोरी झाले आहेत. चोरी करणाऱ्या संशयितला पोलिसांनी ताब्यात देखील घेतले आहे आणि त्याच्याकडून चोरीला गेलेले अठरा मोबाईल आता पोलिसांना हस्तगत करण्यात यश देखील आलं आहे. डिसेंबर महिन्यात यवतमाळ येथील नारायण लीला शाळेची सहल ही नाशिक शहरात आली होती. शहरातील प्रमुख पर्यटन स्थळ बघितल्यानंतर सहलीतील विद्यार्थी व शिक्षक हे नाशिकच्या गोदाघाटावरील संत गाडगे महाराज धर्मशाळेत मुक्कामी राहिले होते. या ठिकाणी गाढ झोपेत असलेल्या विद्यार्थी व शिक्षक यांचे मोबाईल चार्जिंगला लावलेले होते, तर काहींचे मोबाईल हे उशाशी होते. एकूण वीस मोबाईल चोरून नेल्याची घटना आता ही घडली आहे. याबाबत भद्रकाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला होता. भद्रकाली पोलिसांच्या गुन्हे पथक शोधाने संशयिताचा शोध घेत संशयित आता द्वारका परिसरात फिरत असल्याची गुप्त माहिती गुन्हे शोध पथकाला मिळाली. यानंतर सापळा रचत त्यास शिताफीने ताब्यात घेतले असून त्याची कसून चौकशी देखील करण्यात आली असता वीस मोबाईल पैकी त्याच्याकडून हे अठरा मोबाईल हस्तगत करण्यात आले आहे.